आपण पाहतोय एक महत्त्वाची बातमी येते. Jumping Ballon उड्या मारताना एकाचा मृत्यू झाला. Hingoli तल्या कण्हेर गावामधली ही घटना आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख सध्या आपल्या संपर्कात आहेत. गजानन, नेमकं काय घडलंय? आपण पाहतोय Jumping Ballon मधून उड्या मारताना एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. Hingoli तल्या कण्हेर गावामधली ही घटना आहे, धक्कादायक घटना आहे. एका लहानग्याचा मृत्यू झाला तर चार जण जखमी झाल्याचंही आपल्याला कळतंय. Jumping Ballon आकाशात उडाल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं आपल्याला कळतंय. आपण ही दृश्य आता पाहू शकणार आहोत. या चिमुकल्याला इजा झाली आहे, एका चिमुकल्याचा बळी गेलाय. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख सध्या आपल्या संपर्कात आहेत. गजानन, काय नेमकं घडलंय, काय अधिक माहिती आहे?
हा, एकूणच सदर घटना जी आहे ती कनेरगाव नाखाव इथली आहे. पैनगंगा तीरावरचं शेवटचं गाव आहे Hingoli जिल्ह्यातलं. आणि इथे एक सप्ताह सुरू होतो. सप्ताहाच्या निमित्तानं आज समाप्ती होती. त्या निमित्तानं बऱ्याचशी गावातली भाविक मंडळी जी आहे तिथे आली होती आणि बरीचशी दुकानं सुद्धा आली होती, ज्याच्यामध्ये प्रसादाची दुकानं आणि खेळण्यांची दुकानं होती. त्याच्यात एक हा Jumping Ballon सुद्धा होता. दुपारी दोनच्या साधारण दोन वाजताच्या दरम्यान एक वावटळ आली मोठ्या प्रमाणात आणि या वावटळीवर खेळणारी मुलासहित हे बलून उडून गेलं आणि बऱ्याचशा अंतरावर जाऊन पुन्हा खाली आदळलं. तर त्यातला एक मुलगा जो आहे तो तिथं पैनगंगेच्या तीरावर जो पूल बांधलेला आहे या पुलावर पुलाला पुलावर पडला आणि त्याला लागून जखम झाली आणि त्यात तो मयत झाला आहे. इतर चार मुलं सुद्धा आहेत जी जखमी आहेत, ज्यांच्यावर वाशिमच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मयत मुलाचं नाव मनोहर मोरे असं आहे, त्याचं दहा वर्ष वय आहे आणि इतर सुद्धा मुलं त्याच्याच वयाची आहेत. आणि ही सुद्धा सगळी मुलं काही किरकोळ आहेत तर काही जखमी आहेत, त्यांच्यावर वाशिममध्ये उपचार सुरू आहेत.
धन्यवाद गजानन या सविस्तर माहितीसाठी.